shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे तीस मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा. आणि गुढीपाडवा हा आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. मराठी कॅलेंडरनुसार हा नवीन वर्षातील पहिला दिवस आहे आणि या दिवसापासून आपल्या नवीन वर्षाला प्रारंभ होत असतो. या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात होत असते. गुढीपाडवा हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जात असतो. त्यामुळे या दिवशी सोने चांदी खरेदी केली जाते. त्याचबरोबर नवीन गोष्टींची सुरुवात देखील या दिवशी केली जात असते. तर असेच काही नवीन वस्तूंची खरेदी आपल्याला करायची असेल तर ती सुद्धा या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तांवरती केली जाते. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा हा सण सा साजरा केला जात असतो. या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत उत्तेजित होत असतात आणि त्या गुढी गुढीच्या माध्यमातून त्या आपण अधिकाधिक प्राप्त करण्याचा प्रयत्न देखील करतो. तर आणि म्हणूनच गुढीपाडवा हा सण गुढी उभारून साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा समजला जातो. या दिवशी काही प्रभावी उपाय सेवा देखील केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय जो आहे तर तो सांगणार आहे. कारण गु आज गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही तुम्हाला काहीच करणं शक्य झालं नाही तरी पर तरीही चालेल, परंतु अन्नपूर्णा माता देवीला अर्पण आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने एका रात्रीत रात्रीत आपलं आयुष्याचं सोनं होईल आणि तेहतीस वर्ष धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडणार नाही. तुमच्या मनातील अगदी कितीही कठीणातील कठीण इच्छा आकांक्षा असो त्या देखील पूर्ण होतील. अशी कोणती वस्तू आपल्याला अन्नपूर्णा माता देवीला अर्पण करायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आज जो उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे तर हा उपाय तुम तुम्हाला आज करायचं आहे. तुम्ही आज दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल त्यावेळी तुम्हाला फक्त अन्नपूर्णा देवीला एक वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे. बघा, आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा माता ही असतेच. अन्नपूर्णा ही एक देवी आहे जी आदिशक्ती पार्वतीचं स्वरूप मानलं जातं आणि या देवीचं धार्मिक महत्त्व हे खूप मोठं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला एक महत्त्वाची वस्तू आहे तर ती अर्पण केली जाते. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य हे कायम टिकून राहतं. या दिवशी जर आपण ही वस्तू अन्नपूर्णा देवीला अर्पण केली तर आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची पैशाची उणीव, चणचण, कमतरता आपल्याला आयुष्यामध्ये कधीही भासत नाही. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही नक्कीच पाहिली असेल. हातात पळी घेऊन असणारी ही देवी म्हणजेच माता अन्नपूर्णा होय. संपूर्ण विश्वाला अन्न पुरवण्याचे काम अन्नपूर्णा देवी कर करत असते. म्हणूनच घरात दररोज तिची पूजा सेवा केली जाते. आपल्याकडे लग्न झालेल्या मुलींना सासरी पाठवताना अन्नपूर्णा देवीची मूर्ती देखील दिली जाते. त्यामागे हा हेतू असतो की मुलीने अन्नपूर्णेची पूजा सेवा करावी, प्रार्थना करावी की हे अन्नपूर्णे माझ्यावर माझ्यावरती प्रसन्न हो, मी जो काही स्वयंपाक करते त्या त्यामध्ये रुची येऊ दे, त्या अन्नाला सात्विकता येऊ दे आणि खाऊन सर्वजण तृप्त होऊ दे, माझ्या मनात मातृभाव हा जागा हो, आसपास को कोणीही उपाशी राहणार नाही याची मी काळजी घेऊ घेऊन भुकेल्यांना अन्न देण्याचा भाव माझ्या मनी जागा होऊ दे आणि ज्या घरात मी लक्ष्मी म्हणून जाणार आहे त्या घरात कधीही अन्नधान्याची पैशाची कमतरता भासू नये यासाठी ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती मुलीला दिली जात असते. आणि म्हणूनच जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी चणचण भासत असेल, कष्ट क कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरातून अन्नधान्य हे जास्त प्रमाणामध्ये वाया जात असेल किंवा खाल्लेल्या अन्नातून काही बाधा होत असेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये असं देखील होतं की एकामागून एक सदस्य जे आहे तर ते सतत आजारी पडत असतात. जर अन्नपूर्णा माता ही आपल्या घरात प्रसन्न नसेल तर घरामध्ये आजारपण देखील येत असतं आणि म्हणून विशेष तिथीवरती अन्नपूर्णा देवीला काही वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या असतात. आपण नेहमी अन्नपूर्णा माता ही तांदुळामध्येच ठेवून आपल्या देवघरामध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये ठेवत असतो, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी ही एक वस्तू तर ती अन्नपूर्णा मातेला अर्पण करायची असते. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या देवघरातील देवी देवतांची नित्य पूजा अर्चा जी आहे तर ती तुम्हाला करून घ्यायची आहे आणि नंतर या नंतर लगेचच तुम्ही ही वस्तू अर्पण केली तरी सुद्धा चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल त्यावेळी तुम्ही ही वस्तू अर्पण करायची आहे. तर आता सर्वात प्रथम आपल्याला आपल्या देवघरातील दिवा धूप लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि स्वतःसाठी आसन घ्याय बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ताम्हण ताटली घ्यायची आहे आणि ताम्हणामध्ये तुम्हाला माता अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर मूर्तीवरती तुम्हाला सर्वप्रथम शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम अन्नपूर्णा देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करायचं आहे. अभिषेक करून झाला की मूर्ती आपल्याला स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटी आता तुम्ही पितळेची घेऊ शकता किंवा स्टीलची घेऊ शकता किंवा तांब्याची देखील घेऊ शकता. आता वा स्टीलची जी खोलवट वाटी असेल असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला हळदी कुंकू ला त्यामुळे तुम्हाला हळदी कुंकू लावून त्यावरती ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर एका प्लेटमध्ये आपल्याला धने घ्यायचे आहेत आणि धने आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो तेच धने जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहे किंवा तुम्ही तुम्हाला जर शक्य असेल तर आवर्जून या दिवशी दहा रुपयाचे का पाच रुपयाचे धने तुम्ही आवर्जून खरेदी करून आणा, कारण आपल्या घरामध्ये जे धने असतात तर आपले आता कोणी कोणी एकटं असतं तर आपले पिरियड्समध्ये हात वगैरे लागलेले असतात तर ते आपण शक्यतो घेण्याचा प्रयत्न करू नका. नवीनच धने आणा पाच दहा रुपयाचे आणि ते आपल्याला घ्यायचे आहे. धने आपण स्वयंपाकघरामध्ये वापरतो आणि धने जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आपल्या उजव्या हाताच्या पाच बोटांनी तुम्हाला ही धने जी आहेत तर ती अन्नपूर्णा मातेच्या मस्तकावरती अर्पण करायचे आहेत. अर्पण करत करत असताना तुम्ही ओम अन्नपूर्णा देव्यै नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता. ही धने आपल्याला इतकी अर्पण करायची आहे की तिच्या खांद्यापर्यंत म्हणजे चरणांपासून ते खांद्यांपर्यंत येतील एवढे धने जे आहेत तर ते आपल्याला अर्पण करायचे आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला सप्तधान्य आपल्या घरामध्ये जे काही धान्य असेल, गहू, ज्वारी, बाजरी, डाळी असेल तसं सप्तधान्य तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे आणि हे धान्य तुम्हाला माता अन्नपूर्णा देवी समोर ठेवायचं आहे. यानंतर त्या धान्याला हळदी कुंकू लावायचं आहे. माता अन्नपूर्णेला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपण काय करायचं तर ती अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये उचलून आणायची आहे. स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या गॅस शेगडीची पूजा जी आहे तर ती करायची आहे. पुन्हा तिथे अन्नपूर्णा मातेची तुम्हाला पूजा करायची आहे. यानंतर काय काय करावं तर स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला ही जी मूर्ती आहे तर ती धान्यासहित जिथे कुठे ठेवायला जागा असेल तिथे चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवून द्यायची आहे. फक्त ठेवताना इतर कुणाला दिसणार नाही अशा पद्धतीने ती तुम्हाला उद्याच्या दिवशी स्वयंपाकघरामध्ये लपवून ठेवायची आहे. हे सप्तधान्य सुद्धा तिथेच तुम्हाला अन्नपूर्णा मातेजवळ ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर ही मूर्ती अशाच ठिकाणी ठेवा की तिच्यावर कुणाची नजर पडणार नाही. जेव्हा तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा स्वयंपाकघरामध्ये करणार आहे त्यावेळी तुम्हाला मनोभावे दोन्ही हात जोडून माता अन्नपूर्णेला तुमच्या घरात नेहमी प्रसन्न राहण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी धन धान्य संपत्ती पैसा हा कमू प-, कमी पडू नये यासाठी मनोभावे अगदी तळमळीने कळकळीने माता अन्नपूर्णा देवीला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर ही मूर्ती तुम्हाला स्वयंपाकघरात एखाद्या चांगल्या जागेवरती ठेवून द्यायची आहे. आता या दिवशी धने का अर्पण करायचे आहेत तर बघा, गुढीपाडव्याचं गुढीपाडव्याला सोनं चांदी खरेदी केली जाते, परंतु या सोन्या चांदीच्या पेक्षाही मौल्यवान वस्तू जी असते तर ती म्हणजे धने. या दिवशी घरामध्ये धने खरेदी करून आणण्याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि म्हणूनच या दिवशी धने जे आहेत तर ते अन्नपूर्णा मातेला अर्पण केले जात असतात. धने जे असतात तर ते, ते धन म्हणजे लक्ष्मी समान मानले जातात. धन हे द धनाला आकर्षित करत असतात. या दिवशी आपण धने अन्नपूर्णा मातेला अर्पण केले तर माता अन्नपूर्णा ही नेहमी आपल्या घरामध्ये प्रसन्न राहते. दुसऱ्या दिवशी ही धने जे आहेत तर काय करायचे आहे तर ती धनं काढून तुम्ही मसाल्यामध्ये वापरू शकता. त्यातली थोडीशी धने जे आहेत तर हे एका लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला पैशाच्या ठिकाणी किंवा तिजोरीमध्ये जिथे कुठे तुमचा आता एखादा व्यवसाय असेल तर त्या गल्ल्यामध्ये तुम्हाला ते सप्तधान्य असणार आहे तर ते ठेवायचे आहे. ध-, धने जे आहेत तर ते तुम्हाला तिथे ठेवायचे आहे आणि जे सप्तधान्य असणार आहे तर हे तुम्हाला उद्या पक्ष्यांना गच्चीवरती टेरेसवरती खाऊ घालायचं आहे. आणि अन्नपूर्ण पुन्हा परत अन्नपूर्णा माता आपण नेहमी तांदळामध्ये ठेवतो ठेवत होतो तर थोडेसे नवीन तांदूळ घेऊन त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. नंतर अशा प तर अशा पद्धतीने ही एक वस्तू तुम्हाला उद्या अन्नपूर्णा देवीला आवर्जून अर्पण करायची आहे. खूप प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून बघा. आपल्या vastushastra मध्ये सांगितलेला हा उपाय आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी माता अन्नपूर्णाला अन्नपूर्णा देवीला ही जी धने आहेत तर ती आवर्जून अर्पण करण्याचा प्रयत्न करा. यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये कायम अन्नपूर्णा देवीचा निवास राहत असतो. आपल्या घरामध्ये अन्न अन्नधान्याला, पैशाला एक पुरवठा येत असतो आणि प पैसा देखील अखंड स्वरूपात घरामध्ये नांदत असतो. आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर हे कायम टिकून राहत असतं. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी उपाय करायचा आहे आणि करण्याचा आवर्जून प्रयत्न करा, कारण अशा सुवर्ण संधी ज्या आहेत तर त्या आपल्याला वारंवार येत नसतात. वर्षातून एकदाच अशा संधी आपल्याला मिळत असतात आणि आलेल्या सुवर्ण संधीचं आपल्याला सोनं करायचं असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.